माणसाच्या जशा गरजा वाढतात तसा खर्च देखील वाढतो. हा खर्च पूर्ण करण्यासाठी अनेक मार्गांनी पैसा कमवला जातो. पैसे वाचवण्यासाठी त्या पैशाची गुंतवणूक केली जाते. गुंतवणुकीमधून आपल्याला इन्कम मिळतो. गुंतवणूक करण्यासाठी F D, S I P, mutual fund असे अनेक प्रकारचे पर्याय आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक गुंतवणुकीचा नवीन फॉर्म्युला पाहणार आहोत. आपला पगार झाल्यावर तो कधी संपतो हे आपल्याला कधीच कळत नाही. यासाठी आपण पन्नास, तीस आणि वीस हा फॉर्म्युला लक्षात ठेवणे गरजेचे आहे. या फॉर्म्युल्याचा वापर केल्यास आपण उरलेल्या पैशामध्ये मजा मस्ती करू शकतो. पन्नास, तीस आणि वीसचा फॉर्म्युला नेमका काय आहे हे आपण जाणून घेऊया. या फॉर्म्युल्यानुसार पहिला हिस्सा गरज, दुसरा हिस्सा आवड आणि तिसरा हिस्सा बचत असा आहे. आपल्या पगारातील पन्नास टक्के हिस्सा हा आवश्यक गरजांवर खर्च केला पाहिजे. यामध्ये घरातील खर्च, मुलांच्या शिक्षणाचा खर्च, घरातील लाईट बिल व इतर सेवांचा खर्च या प्रकाराचा समावेश होतो. तुमच्या पगारातील तीस टक्के हिस्सा हा तुमच्या आवडीनिवडीवर खर्च करा, म्हणजे ज्यामधून तुम्हाला आनंद मिळतो अशा गोष्टींवर खर्च करा. तुमच्या पगारातील वीस टक्के रक्कम ही तुम्ही बचत केली पाहिजे. या बचतीचा उपयोग तुम्हाला रिटायरमेंट काळामध्ये होऊ शकतो. बचत केलेल्या पैशांचा उपयोग तुम्ही मुलांचे शिक्षण, लग्न किंवा आपत्कालीन काळामध्ये करू शकता. या फॉर्म्युलानुसार तुम्हाला पन्नास हजार पगार असल्यास त्यातील पंचवीस हजार रुपये घर खर्चासाठी, पंधरा हजार तुमच्या आवडीनिवडीसाठी आणि उरलेले दहा हजार बचतीसाठी खर्च केले पाहिजे. या फॉर्म्युल्याचा वापर केल्यास तुम्हाला पैशाची चांगल्या प्रकारे बचत करता येईल आणि तुम्ही योग्य वेळी योग्य पैसा वापरू शकता.